नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीयांना पवित्र असा संविधानरूपी ग्रंथ दिला. आज देश ज्या संविधानानुसार राज्यकारभार करत आहे त्या संविधानाची प्रत्येक नागरिकांपर्यंत जनजागृती व्हावी या उद्देशानं कर्नाटक राज्य सरकारमार्फत राज्यातील जवळपास सर्वच गावात संविधान जनजागृती रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर संविधान रथयात्रेचे ढोणेवाडी तालुका निपाणी इथं गुरुवारी 8 फेब्रुवारी रोजी 8:30 वाजण्याच्या सुमारास बसस्थानक परिसरात आगमन झालं. दरम्यान ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांच्यासह इतर ग्रामपंचायत सदस्यांमार्फत रथयात्रेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आले. समस्त ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, दलित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सहभागानं आणि ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने वाजत गाजत गावातील प्रमुख मार्गाने निघालेल्या संविधान जनजागृती रथयात्रेत अंगणवाडी कर्मचारी सेविकांनी डोक्यावर कळस घेऊन सहभाग घेतला. संविधान जनजागृती रथयात्रेत येथील कन्नड मराठी प्राथमिक माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग दाखवून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. दरम्यान भारतीय राज्यघटनेचे प्रतिज्ञा वाचन करून उपस्थितांनी मनोगत व्यक्त केलं. ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने, उपाध्यक्षा नंदिनी कांबळे, सदस्या सौ संपदा जाधव, बाबासाहेब खोत, दादासो सुतार, शिवाजी नागराळे, कस्तुरी दुगाणे, तायवा बारवाडे, ग्रामविकास अधिकारी सूरज इंगळे, तानाजी जाधव, विजय माने, खानू दुकाणे, दिलीप कांबळे, सेक्रेटरी रवी चौगुले, बबन सुतार, संजय बुडके, सर्व शाळा मुख्याध्यापक, शिक्षक, युवक मंडळाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोणेवाडी इथं संविधान रथयात्रेचे पुष्पहार घालून स्वागत करताना ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने, ग्रामविकास अधिकारी सूरज इंगळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.